देगलूर तालुका दुष्काळग्रस्त जाहीर करावा या मागणीसाठी देगलूर तालुका शेतकरी संघर्ष समितीतर्फे मोर्चा उपजिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. देगलूर तालुका दुष्काळग्रस्त जाहीर करावा या मागणीसाठी देगलूर तालुका संघर्ष समितीतर्फे प्राध्यापक गंगाधर हिंगोले यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा उपजिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. एकच नारा, सातबारा कोरा, शेतकऱ्यांचे कर्जमाफ झालेच पाहिजे अशा घोषणांनी देगलूर शहर दणाणून गेले होते. हा मोर्चा बाजार समितीतून काढण्यात आला. मोर्चाचे आयोजक प्राध्यापक हिंगोले, मार्केट कमिटीचे संचालक रणजित हिंगोले, संभाजी ब्रिगेडचे जिल्हा उपाध्यक्ष श्याम पाटील कुशावाडीकर, खानापूरचे दादाराव पाटील, विखे पाटील कृषी परिषदेचे अध्यक्ष बालाजी पाटील ढोसणे, पी जी पाटील यांनी यांच्यासह अनेकांनी शेवटी चौदा मागण्यांचे निवेदन नायब तहसीलदार कटकुरवार, पोलीस निरीक्षक अनंत पराड यांना देण्यात आले व तुमच्या मागण्या आम्ही प्रशासनास तात्काळ कळवू. नायब तहसीलदारांनी या मोर्चासाठी सर्व देगलूर, बल्लूर, कारेगाव, भायेगाव, कुशावाडी, कावठेवाडी, नागराळ, मलकापूर, गवंडगाव, खानापूर, तडखेल व ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना सांगितले.